साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नाशिक जिल्ह्यामधील दिंडोरी येथील पोलीस पथकानं दोन भामट्यांना चोरी करताना पकडलंय. नाशिक जिल्ह्यामधील दिंडोरी येथे पोलीस पथकानं दोन भामट्यांना चोरी करताना पकडलं होतं. पकडलेल्या दोन भामट्यांनी राहुरी येथून मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. त्यामुळे राहुरी पोलीस पथकानं त्यांना ताब्यात घेऊन गजाआड केलं. राहुरी शहरामधील कॉलेज रोड परिसरामध्ये पुष्पक अपार्टमेंट येथील प्रशांत शहाजी आवटी यांची मोटरसायकल काही दिवसांपूर्वी चोरी गेली होती. याबाबत त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये चोरीचा गुन्हा देखील दाखल केला होता. तेव्हापासून राहुरी पोलीस प्रशासनाकडनं आरोपीचा शोध सुरू होता. या दरम्यान नाशिक येथील दिंडोरी इथे पोलीस पथकानं दिलीप रुमालसिंग जाधव आणि अनिल छत्रसिंग डावर या दोघा तरुणांना चोरी करताना पकडलं होतं. त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी राहुरी इथनं मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार गीते, हवालदार बाबासाहेब शेळके, विकास वैराळ, नदीम शेख, प्रमोद ढाकणे तसेच सूरज गायकवाड, राहुल यादव, अंकुश भोसले, जयदीप बडे, गोवर्धन कदम आदी पोलीस पथकानं नाशिक इथे जाऊन सदर दोन आरोपींना मोटरसायकलींसह ताब्यात घेतलाय आणि राहुरी येथील चोरीच्या गुन्ह्यामध्ये वर्ग केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विकास वैराळ हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.